नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी राज्यसेवा परीक्षेची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात या जाहिरातीमध्ये सामान्य प्रशासन विभागाकडून जी पदं दिली जातात, म्हणजे ती आपण महाराष्ट्र राज्यसेवा परीक्षा असं म्हणतो, याची एकोणऐंशी पदं रिक्त दाखवलेली आहेत आणि महसूल व वन विभागाच्या अंतर्गत जी महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवा घेतली जाते त्याची आठ पदं जी आहेत, अशी तूर्त सत्याऐंशी पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपली ही जी परीक्षा आहे, पूर्व परीक्षा एकतीस मे दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. चोवीस मे दोन हजार सव्वीसला यू पी एस सी पूर्व परीक्षा आहे, अगदी बरोबर एक आठवड्यानंतर एकतीस मे दोन हजार सव्वीसला राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी एकत्र तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी नियोजन करणं जेणेकरून सोपं व्हावं या हेतूने मला वाटते ही जाहिरात ॲडजस्ट केलेली आहे. चोवीस मे दोन हजार सव्वीस यू पी एस सी परीक्षा झाल्यानंतर एकतीस मे दोन हजार सव्वीस राज्यसेवेची परीक्षा आहे. याचे अर्ज भरण्याची <clears throat> सुरुवात एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून होत आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हे अर्ज तुम्हाला सादर करावयाचे आहेत. फक्त यामध्ये <clears throat> जी पदसंख्या आहे ही पदसंख्या ऐकल्यानंतर बरेच विद्यार्थी नाराज होणं स्वाभाविक आहे, परंतु आपण पाहू शकतो की शासनाला जी पदं रिक्त पदांचा अहवाल जाहीर करायचा असतो त्या रिक्त पदांच्या अहवालानुसार ही पदं दिली जातात. एकतीस डिसेंबरपर्यंत अजून अहवाल प्राप्त होणं बाकी असणार आहे. बऱ्याच विभागांचे अहवाल रिक्त पदांचे एम पी एस सी कार्यालयाला प्राप्त नसल्यामुळे ही केवळ सत्याऐंशी पदांची जाहिरात निघालेली आहे. यथावकाश जसजसे हे अहवाल एम पी एस सी कार्यालयाला प्राप्त होतील तशी ही पदसंख्या वाढू शकते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी अगदी एवढीच जाहिरात असेल असं गृहीत धरू नये. पुढील टप्प्यावर या जी पदं आहेत ही पदं वाढवली जातात, त्याची आपण नोंद घेणं गरजेचं आहे. किंवा आपण इथे जाहिरातीमध्येही वाचू शकतो की पदसंख्या व आरक्षणासंदर्भात ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये पहिल्याच ओळीत म्हटले पदसंख्या व आरक्षणामध्ये तसेच संवर्गामध्ये शासनाच्या संबंधित विभागांच्या सूचनेनुसार बदल होण्याची शक्यता आहे. प्रस्तुत परीक्षेमध्ये भरण्यात येणाऱ्या विविध संवर्गापैकी जाहिरातीच्या दिनांकापर्यंत प्राप्त झालेली पदे प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केली आहेत. जाहिरातीमध्ये नमूद सेवा व संवर्गातील पदाव्यतिरिक्त प्रस्तुत परीक्षेमधून भरण्यात येणाऱ्या उर्वरित संवर्गातील पदांचा तसेच विद्यमान सेवा व संवर्गाव्यतिरिक्त काही नवीन सेवा व संवर्गातील पदांचा नंतरच्या टप्प्यावर समावेश होण्याची शक्यता आहे. म्हणजे आत्तापर्यंत ज्या विभागाच्या ज्या विभागांचा रिक्त पदाचा अहवाल एम पी एस सी कार्यालयाला प्राप्त झालेला आहे तेवढीच पदं जाहिरातीमध्ये दिलेली आहेत. पण यथावकाश ज्या विभागांच्या जाहिराती प्राप्त होतील ही <clears throat> तसतसं रिक्त पदांचा अहवाल प्राप्त होईल तसतसं ही पदांची संख्या वाढेल. आणि यावर्षी खरं तर बऱ्याच विद्यार्थ्यांना अपेक्षा होती की जास्तीत जास्त पदं समाविष्ट व्हायला हवीत किंवा यायला पाहिजे होती, पण ते रिक्त पदांचे अहवाल प्राप्त झाले नसल्यामुळे कदाचित ही पदसंख्या कमी दाखवत आहे. तर फक्त याच्यातले महत्त्वाचे मुद्दे की आपल्याला एकतीस डिसेंबरपासून अर्ज भरावयाचे आहेत आणि ही जी परीक्षा आहे ही एकतीस मे दोन हजार सव्वीसला होणार आहे. बाकी सर्व गोष्टी ज्या एम पी एस सीच्या जाहिरातीमध्ये नेहमीप्रमाणे माहिती देण्यात आलेली आहे, आरक्षणासंदर्भात, खेळाडू आरक्षणांच्या संदर्भात किंवा दिव्यांग आरक्षण असेल त्याचा तपशील वगैरे सगळा दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे फक्त काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या की वयोमर्यादा जी आहे ही वयोमर्यादा गणण्याचा जो दिनांक आहे तो एक एप्रिल दोन हजार सव्वीस राज्य उद्योग अधिकारी गट ब आणि पशुवैद्यकीय अधिकारी गट ब वगळता इतर सर्व संवर्गासाठी, आणि उद्योग अधिकारीसाठी दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि एक एप्रिल दोन हजार सव्वीस ही वयोमर्यादा कन्सिडर करण्याच्या तारखा आहेत. म्हणजेच <clears throat> या ठिकाणी आपल्याला माहितीच आहे की खुल्या प्रवर्गासाठी जी कमाल वयोमर्यादा आहे ती अडतीस आहे आणि राखीव प्रवर्गांसाठी त्रेचाळीस आहे, दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस आहे. तर याचं जे मापन आहे हे राज्यसेवेच्या पदांसाठी एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून केलं जाईल. उद्योग अधिकारी त्याचबरोबर <clears throat> सद्यस्थित सद्यस्थित उपजिल्हाधिकारी गट अ संवर्गातील शासनाकडून इथे आपण पाहू शकतो बघा, उपजिल्हाधिकारी गट अ संवर्गाकरिता शासनाकडून मागणीपत्रक प्राप्त झालेले नाही. तथापि भविष्यात प्रस्तुत परीक्षेतून सदर भरती पदभरती करता मागणीपत्रक उपलब्ध झाल्यास उपजिल्हाधिकारी गट अ संवर्गाच्या सेवा प्रवेश नियमानुसार सदर सेवा <clears throat> संवर्गाकरता वयोमर्यादा गणण्याचा दिनांक कोणता असणार आहे, एक एप्रिल दोन हजार सव्वीसच असणार आहे. फक्त उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब आणि पशुवैद्यकीय अधिकारी गट ब यांच्यासाठी ही जी तारीख आहे ही वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. त्याच्यामध्ये <clears throat> पुढे ही जी राज्यसेवा परीक्षा आहे ह्या राज्यसेवा परीक्षेच्या अर्हता दिलेल्या आहेत. जी पदं सामान्य प्रशासन विभागामार्फत भरली जाणार आहेत त्या प्रत्येक पदासाठी तुमच्याजवळ मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणं आवश्यक आहे. फक्त यामध्ये जे सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ यांसाठी <clears throat> वाणिज्य शाखेची पदवी असणं गरजेचं आहे, तीही पंचावन्न टक्के गुणांसह, त्या किंवा Indian Institute of Chartered Accounts of India यांनी घेतलेली सनदी लेखापालाची म्हणजे सी एची परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. Indian Institute of Cost and Works Accounts यांनी आयोजित केलेली परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा किंवा संवैधानिक विद्यापीठाची वाणिज्यमधील पदव्युत्तर पदवी किंवा अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेच्या मान्यताप्राप्त संस्थेमधून वित्त व्यवसाय प्रशासन म्हणजेच एम बी एचं जे प्रशिक्षण आहे हे पूर्ण केलेलं असेल तर तुम्ही सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ चा फॉर्म भरू शकता. उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब यासाठी तुम्हाला अभियांत्रिकी, त्यामध्ये पण स्थापत्य अभियांत्रिकी तसंच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयांच्या गटाशी संलग्न असलेल्या वास्तुविद्या, नगररचना इत्यादी विषयाव्यतिरिक्त तंत्रज्ञानातली पदवी किंवा विज्ञान शाखेतील संवैधानिक विद्यापीठाची पदवी, म्हणजे एक तर तुम्ही बी एस सी असेल किंवा अभियांत्रिकी पदवी असेल तर <clears throat> तुम्ही उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब या पदासाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर पशुवैद्यकीय सेवा परीक्षा गट अ संवर्गाकरता पशुवैद्यकीय विज्ञान आणि पशुसंवर्धन स्नातक <clears throat> विषयातील संवैधानिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी, म्हणजे ही ॲनिमल हजबंडरीमधली <coughs> पदवी तुमच्याजवळ असली पाहिजे, किंवा महाराष्ट्र पशुवैद्यकीय व्यावसायिक अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर किंवा त्यावेळी असलेल्या पशुवैद्यकीय व्यावसायिक अधिनियमान्वये नोंदणी झालेली असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बाकीच्या अर्हता ज्या आहेत या एम पी एस सीच्या नेहमीच्या परीक्षेप्रमाणेच आहेत. यामध्ये परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे. यामध्ये राज्यसेवा परीक्षा जी आहे ही राज्यसेवा परीक्षा आणि महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवा परीक्षा दोघांची पूर्वपरीक्षा चारशे गुणांची होईल. त्याच्यामध्ये जी एस दोनशे मार्क्ससाठी असेल की जो तुमच्या मेरिटसाठी कन्सिडर केला जाईल, दोनशे मार्क्सचा सी सॅट असेल, क्वालिफाईंग सब्जेक्ट असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला thirty three point thirty three percent म्हणजे सदुसष्ट मार्क्स पाडणं क्रमप्राप्त असेल. मुख्य परीक्षेसाठी जे गुण आहेत, आता यामध्ये मुख्य परीक्षेचे गुण सतराशे पन्नास म्हटले, पण इंग्रजी आणि मराठी लँग्वेजेस ज्या क्वालिफाईंग आहेत त्या दोन विषयांचा पेपर आणि अंतिम निवड यादीसाठी जे मार्क्स कन्सिडर केले जातात याचे सतराशे पन्नास गुण, त्याच्यामध्ये तुमचं एस एचा पेपर असेल, जी एसचे चार पेपर असतील आणि ऑप्शनलचे दोन पेपर असतील, असे प्रत्येकी दोनशे पन्नास गुणांचे पेपर असतील आणि ती सतराशे पन्नास गुणांची मुख्य परीक्षा, मुलाखतीसाठी दोनशे पंच्याहत्तर गुण असतील. महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवेला मात्र मुख्य परीक्षा देखील चारशे गुणांची असेल, मुलाखत पन्नास गुणांची असेल. त्याच्यानंतर ही सर्व माहिती जी आहे, अर्ज सादर करण्याचे टप्पे वगैरे, ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत किंवा शुल्क भरण्याच्या बद्दलची माहिती किंवा सर्वसाधारण एम पी एस सीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि शेवटी या सर्व पदांचा तपशील दिलेला आहे. आत्ता जी पदं रिक्त आहेत त्या पदांचा तपशील दिलेला आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की आत्ता फक्त ज्या विभागांची मागणीपत्र प्राप्त आहेत तेवढीच पदं आहेत, म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा गट विकास अधिकारी गट अ जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डेप्युटी सी ई ओचं पद आहे किंवा गट विकास अधिकारी ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर बी डी ओचं जे पद आहे गट अचं, त्याची तेरा पदं रिक्त आहेत.
त्याच्यानंतर पुढे सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ यांची बत्तीस पदं आहेत. म्हणजे या विभागांची जर पदं बऱ्यापैकी चांगली आहेत तर बाकीच्या पदां विभागांची पदंसुद्धा याचा अवकाश यामध्ये ॲड होतील आणि एक चांगल्या पदांची जाहिरातही असेल. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब तीस पदं आहेत. उद्योग अधिकारी गट ब चार पदं आहेत. त्यानंतर पशुवैद्यकीय सेवासाठी आठ पदं आहेत. अशी एकूण एकोणऐंशी अधिक आठ अशी सत्याऐंशी पदांची ही जाहिरात आहे. तर अशा पद्धतीनं ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जे विद्यार्थी राज्यसेवा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्याजवळ जर तसा आपण विचार केला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे पाच महिने पूर्वपरीक्षेच्या तयारीसाठी आहेत. तर <clears throat> U P S C परीक्षेच्या तयारीबरोबरच आपण राज्यसेवेची ही तयारी करू शकतो किंवा जे फक्त राज्यसेवेवर फोकस करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा या परीक्षेच्या तारखेच्या अनुषंगाने <clears throat> व्यवस्थित तयारी करणं गरजेचं आहे. एकतीस मे दोन हजार सव्वीसला आपली ही पूर्वपरीक्षा होणार आहे. या परीक्षेच्या संदर्भात तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असल्यास ओमकार करिअर अकॅडमीशी तुम्ही संपर्क साधू शकता. Omkar Career Academy मध्ये या पूर्व मुख्य परीक्षेचं मार्गदर्शन तुम्हाला केलं जातं. या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन हवं असल्यास नक्कीच <clears throat> बोर्डवर दिलेल्या क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता, nine eight seven zero four eight zero eight seven five. फक्त परीक्षेला पदं कमी आहेत म्हणून विद्यार्थी मित्रांनो खचून जाऊ नका. ही पदं <clears throat> पुढील टप्प्यापर्यंत वाढवली जातात. ज्या ज्या विभागांची मागणीपत्रक प्राप्त होतील <clears throat> त्या त्या विभागांची पदं याच्यामध्ये ॲड होतील. त्यामुळे तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. शंभर टक्के ह्या पदांच्यामध्ये देखील येणाऱ्या काळामध्ये वाढ होईल. परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना Omkar Career Academy च्या वतीने हार्दिक शुभेच्छा.